हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. चटपटीत मस्त असा छान छानपैकी पुलाव, एकदम भारी, कमी पदार्थात एकदम मस्त पुलाव. टेन्शन नाही, मस्त पुलाव बनवायचा, खायचा, प्यायचा, मस्त झोपायचं. मला तर भात म्हणल्यावर खूप म्हणजे खूपच आवडतो. एकदम इतका भात आवडतो ना प्रमाणाच्या बाहेर. मला दोन्ही टाईम भात दिला ना तरी मला खूप म्हणजे माय फेवरेट. खूप कसाही द्या तुम्ही, साधा द्या, डाळ भात द्या, काय पण द्या, खूप आवडतो. आता मी आहे ना कसं कमीत कमी पदार्थामध्ये पुलाव बनवते ते तुम्ही बघा. तुम्हाला आवडतो का पुलाव नक्की कमेंटमध्ये सांगा. भात हा प्रकार तुम्हाला आवडतो का आणि कसा आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा. हे बघा, मी घेतलं पहिले तो कांदा कापून घेतला. आता मी घेतला आहे टोमॅटो. मस्त टोमॅटो धुवून घेतला आणि त्याला कापून घेतलं. तसं पुलावमध्ये भरपूर वस्तू जातात, गाजर जातात, शिमला मिर्च, बीन्स हे ते भरपूर असतं. पण सगळंच कधी पण आपल्या घरी सगळं अवेलेबल नसतं. असं काय नाही की सगळंच टाकलं पाहिजे. थोडशा पदार्थामध्ये पण पुलाव हा छान होतो, मस्त होतं, फक्त करायला पाहिजे. मी घेतलं होतं पनीर आणि कांदा, टोमॅटो, मिरची, हां एवढंच घेतलं होतं. तुम्ही सोयाबीन वडी पण टाकू शकता, ते पण छान लागते. सोयाबीन वडी मला खूप आवडते ही, पण मी लक्षातच नाही राहिलं माझ्या टाकायची, तसंच बनवलं मी मस्तपैकी. आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या जास्त नाही टाकल्या, कारण की जास्त तिखट नाही, कमीच पाहिजे. पोरं पण मग असतात घरात, त्यामुळं एवढं तिखट बनवत नाही जास्त. मस्तपैकी सगळं कचा कचा कापून घेतलं एकदम. आणि आपले बासमती तांदूळ पहिले 10 मिनटं, अर्धा घंटा, जेवढा अर्धा घंटा तरी निदान भिजू घालायचं. मी 10च मिनटं घातलेली, जास्त टाईम नव्हता. माझं वेळेवर ठरलं की पुलाव आता बनवायचा आपल्याला म्हणून. आणि मग घातले भिजू 10 मिनटासाठी. 10 मिनटं भिजवले छानपैकी मस्त. आणि पुलाव असा सुटसुटीत व्हायचा असेल ना तर पाणी कमी टाकायचं, बाकी काही नाही. मी घेतलं आता कुकरमध्ये तेल टाकून मस्त. तेल थोडं जास्तच टाकलं होतं मी, कारण की टेस्ट मग छान येते. आणि मी काय केलं मग जिरं मोहरी नाही टाकत. तुम्ही टाकता का मोहरी? पटकन सांगा बरं कमेंट करून. मी तर नाही टाकत. पुलावमध्ये कोण कोण मोहरी टाकतं ते सांगा पटापट. आणि जिरे टाकलं मस्तपैकी, मग कांदा, मिरची. आणि हो, पुलावमध्ये जास्त मसाले नाही वापरायचे. जास्त मसाले वापरले ना मग ते मसालेदार पुलाव मला बिलकुल आवडत नाही. म्हणजे ज्याची ज्याची इच्छा असते बा, असं काय नाही. मी पण नाही, मी एक शाही पनीर मसाला वापरते. शाही पनीर म्हणते, शाही बिर्याणी, सॉरी हा, शाही बिर्याणी मसाला आणि धनिया पावडर, बस. याच्या व्यतिरिक्त काही म्हणजे जास्त दुसरं काही वापरत नाही.
तुम्ही काय काय वापरता ते नक्की सांगा. आणि माझा चॅनल आवडल्यास व्हिडिओ बघा जाऊन, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग पण आहेत काय काय. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि तुमचा फुल सपोर्ट राहू द्या मला. मी पण लवकरात लवकर पुढे गेली पाहिजे, माझे पण चांगलं चॅनल ग्रो झालं पाहिजे, हेच माझी तुम्हाला विनंती आहे. बस, बाकी काही नाही अजून. आणि या गरमागरम मस्त पुलाव खायला या. आणि तुम्हाला कोणची पुढची रेसिपी आवडती ते मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की करण्याचा ट्राय करेन, नक्की म्हणजे नक्की. आता दसरा आला, दिवाळी आली, मस्त मस्त आता चमचमीत पदार्थ होतील, चकली, लाडू, चिवडा. तुम्हाला काय बघायला आवडेल ते नक्की सांगा. गुलाबजामुन, हे सगळे पदार्थ मी म्हणजे काहीतरी बनवणार. आपलं गुलाबजामुन तर फिक्स असतंच, चिवडा पण असतो, चकली तर बनवली मी आणि डबल पण बनवणार. तुम्हाला चकलीची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की सांगा. मस्त खुसखुशीत एकदम दुकानमधल्यासारखी रेसिपी आहे, चकली होती. तुम्हाला बनवायची असेल तरी सांगा, मी नक्की व्हिडिओ घेऊन येईन चकलीचा पण आणि गुलाबजामुनचा पण. चिवडा तर काय सोपा आहे, चिवड्याचं काही एवढं नसतं, तो सोपं आहे. पटकन आपलं मुरमुरे भाजून पोहे तळून टाकायचे आणि तिखट मीठ हळद हे करून, त्याचं काय नाही एवढं. ते पण रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, मी घेऊन येईन नक्की आता, कारण की दिवाळी आली, दसरा आला, सगळं बनवायला लागेल, चकली, चिवडा, लाडू. आणि हो, बेसनाचे लाडू तुम्ही पुऱ्याचे करता का बेसन भाजून करता ते पण सांगा. मी पुऱ्याचे करते. तुम्हाला कशी कशी आवडतात, पुऱ्याचे का भाजून, बेसन भाजून तुपात, नक्की सांगा मला कमेंट करून. मी तर पुऱ्याचे बनवते, कारण की आमच्या इकडं पुऱ्याचेच जास्त लाडू चालतात, पुरी बनवून. तुम्हाला कसे आवडतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि आमचे गोरगरिबाचे व्हिडिओ असेच बघत राहा. एक गरिबासाठी एक लाईक करत जावा, बस, बाकी काहीच नाही. अजून तुम्ही कसे पटकन सांगा. हे बघा, मी घेतले आता तांदूळ टाकून. तांदूळ मी 10 मिनटं भिजवले होते, जास्त नाही, कारण की <laughs> माझं वेळेवर ठरलं की बाबा <coughs> पुलाव बनवायचा त्याच्यामुळं, कारण की fauji डबा घेऊन गेलेले होते, त्याच्यामुळं आम्ही कोण होतो, तिघच जण होतो, एक मुलगा, मुलगी आणि मी. त्याच्यामुळं मग काय म्हणलं आता इझी टू आपलं इझी मस्त कुकरला भात लावला की झालं काम रेडी, ना टेन्शन, ना भाजी ना पोळी. असं टाकून द्यायचं, शिजली, शिट्टी मारली का लगेच खाऊन घ्यायचं गरमागरम आणि बस.
पाणी जास्त टाकायचं नाही. बघा मी पाणी किती टाकले, एकदम कमी पाणी टाकले. एकदम कमी म्हणजे एकदम कमी, म्हणजे एकाच शिट्टीत झाला, एकाच शिट्टीत होतो तसा पुलाव. दोन शिट्ट्या नाही, खाली लागून जातं मग भात. आपलं एक असं बोट कांडावरीन एवढंच पाणी टाकायचं. चला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. Bye bye.